आहे बघा बुलेटचे मालक, त्याला माग लांबड किचन आहे कातडी, आपण बुलेटची चावी घेऊन जा.
अखिल अखिल भारतीय नंदीवाले समाज महासंघ जिल्हाध्यक्ष सन्मान्य मोहनजी भिंगारडे.
गाड्या सुटल्या, चव्वेचाळीस सुटला आणि चव्वेचाळीस मध्ये सुंदर अशी लढत चालली. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. अलीकडे सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर. आणि भोला शंकरचं निर्विवाद वर्चस्व.
गाडी क्रमांक चव्वेचाळीस चा निकाल आहे. तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी श्रीनाथ बाबा प्रसन्न विशाल सेठ परकंदे शिरवा या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, शिरवळकरांचा संग्राम पाहिला आणि त्यांच्याबरोबर या ठिकाणी त्यांच्याबरोबर या ठिकाणी भोला शंकर. सुंदर अशी गाडी या ठिकाणी सेमीसाठी पात्र. या मैदानातील शेवटचा गड क्रमांक.